बेकायदा गर्भपात केंद्र प्रकरणात चर्चेत असलेल्या महात्मा नगर येथील डॉक्टर पंड्या हॉस्पिटलच्या अडचणी आणखी वाढ झाली आहे मागील वर्षी सप्टेंबर मध्ये पिंपळ येथील गर्भवती महिला व तिच्या अर्भकाचा डॉक्टर हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला होता चुकीच्या पद्धतीने केलेल्या उपचारामुळे महिला व गर्भकाचा बळी गेल्याची तक्रार महिलेच्या पतीने राष्ट्रीय अनुसूचित जनजाती आयोगाकडे केली होती आयोगाने या तक्रारीची गंभीर दखल घेत सदर रुग्णालयाची चौकशी करून पंधरा दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश जिल्हाधिकारी जलश शर्मा यांना दिले आहेत दरम्यान या मृत्यू प्रकरणाच्या तक्रारीनुसार महापालिकेचे वैद्यकीय पथक डॉक्टर पंड्या हॉस्पिटलमध्ये प्राथमिक चौकशीसाठी गेले असता रुग्णालयात अवैध गर्भपात केंद्र असल्याचा प्रकार उघडकीस आला होता या प्रकरणी डॉक्टर पंड्या हॉस्पिटल संचालकांविरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे दरम्यान हे माता व तिच्या गर्भकाचे मृत्यू प्रकरण नाशिक महापालिका हद्दीतील असल्याने जिल्हा शल्य चिकित्सक डॉ चारुदत्त शिंदे यांनी या प्रकरणाची चौकशी महापालिकेच्या मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्यांकडे सोपवत तातडीने अहवाल मागवला असल्याने डॉक्टर पंड्या हॉस्पिटलच्या अडचणीत वाढ झाली आहे एनसी न्यूज साठी प्रतिनिधी सुनील पगारे सातपूर